चला सर, येऊ का? <laughs> इथे parking चा प्रचंड मोठा प्रॉब्लेम आहे. तर आता इथे त्यांनी एकानं गाडी लावली. नमस्कार sir, Milind Jadhav T V ten. Camera body camera लावूनच आलेलो आहे. चला, नाही नाही सगळे बाहेर येणार नाहीत ना? हां, नाही जाऊ द्या ना, मी तुमच्या मागे थांबलो. नमस्ते खान साहेब.
साहेब नाही आलेलं नाही आहे अजून तरी. काय सांगता यायचं नाही. पी एम
नमस्ते मॅडम. हां, सेटअप म्हणजे आम्ही सांगितलेलंच आहे बॉडी कॅमेरा. धन्यवाद सर. चुकीचं असेल तर सांगत जावं बरं का, आणि चांगलं असेल तर सपोर्टही करा.
सगळं चांगलं आहे. तुम तुमचं मत चांगलं आहे ना, सगळं चांगलं आहे.
क्या बात आहे ताई, देव पावला.
आपल्याला योग्य वाटेल ते करायचं, इतरांचं ऐकायचं नाही, त्याच्याने आपल्या जीवाला त्रास होतो.
हां हां, येस येस. नाही नाही, पण नियमात राहायचं. मी नियमाबद्दल बोललो बरं का सर.
आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे आम्ही.
तुमच्या दोघांचं आहे ना, मी तुम कधी विसरणार नाही बरं का, तुम्ही दोघं, खान सर आणि मॅडम. चला ताई, धन्यवाद.
सर जाऊ का?
थांबा थांबा, विचारायला लागेल, विचारायला लागेल, विचारायला लागेल.
काय? हां ठीक आहे, ठीक आहे. नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
ढाकणे सर नमस्ते. आज आयुक्त साहेब भेटू शकतील का?
नाही.
बरं, कमिटी भेटेल का? हां, मग डायरेक्ट कमिटीकडे जाऊ का?
येस.
हां ठीक आहे सर.
अवघड आहे तुमचं आता सगळेच तिकडे पण सिक्युरिटीने अडवलं.
नाही, त्यांना अडवू द्या. प्रश्न असा आहे की आपल्याला सोडा आणि आपला हक्क आपण बजावणार, बाकी काय नाही. ठीक आहे, आपली माहिती सुद्धा आजपर्यंत पोचलेली आहे, तिकडची इकडे येऊन आलेले आहे. ते म्हणजे इकडे सी सिक्रेसी काय एवढी? हे काय गुप्त बैठक आहे काय?
मी आता
सर बसायला खुर्ची आहे तर बसू दे की सर आम्हाला. मग आमच्या बोलू तर ते बसायला खुर्ची आहे तर बसू द्या ना साहेबा. काय विचारायचं कशाला?
विचारतो, सांगितलं
तुम्हाला काय सूचना काय मला सांगा ना. आम्हाला बाहेर उभं करायला सूचना आहेत का?
आम्हाला सांगितलं. अर्ज असेल तर आत्मा सोडा म्हणते.
काय काय
अर्ज असेल ना कोण
अर्ज असेल तर आतमध्ये सोडायचं.
नागरिक
मला तोंडी आहे, तोंडी मला बोलायचं आहे.
साहेबांनी विचारून घ्या, सांगून सांगतो.
साहेबांना का विचारायचं?
का मग
साहेब आमचा हक्काचं साडेतीन तुम्ही आमचा वेळ घालवताय. साहेब तुमचं नाव सांगा. साहेब तुमचं नाव सांगा, मला का अडवलं जात आहे? हो साहेब, इथं बसू का खाली? बस खाली बसू का इथं? मला उभं राहायचा त्रास आहे साहेबा.
थांबा,
नाही नाही, खुर्चीवर नाही बसायचं मला, खाली बसणार मी. बसू का खाली? मित्रांनो, मी खाली बसलेलो आहे आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर. केबिनच्या बाहेर मी बसलेलो आहे आणि माझ्या इकडे महिला कविता पटेकर मॅडम आहेत आणि त्यांना मी ते सांगतो की आपला पूर्ण अधिकार आहे हा. हे असे जे अडवतात तर हे आपल्याला आता बंद करायला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीनं बॉडी कॅमेरा वापरा, नाहीतर तुमच्यावर कधी ना कधी तीनशे त्रेपन्न दाखल करतील हे अधिकारी लोक. हे अधिकारी आपले सेवक आहेत.
अगदी बरोबर,
आता बघा, हे सुद्धा आलेले, मागच्या वेळी आम्हाला हात लावला होता आणि ही जमीन आहे माझी आहे, मला खाली का बसायचं नाही ह्याचं यांनी रिझन द्यावं.
अगदी बरोबर आहे. मी कविता पटेकर, मला सुद्धा आतमध्ये जाण्यापासून थांबवलं आहे. इथंच नाही तर दुसऱ्या पण कक्षामध्ये मला विचारल्याशिवाय सिक्युरिटी आतमध्ये सोडत नाही आहे.
हा ताई, तुम्हाला आता ते आज सोडतायत, तुमच्याबरोबर मी येऊ शकतो का हे तुम्हाला विचारतोय मी.
हां, माझ्याबरोबर येऊ शकता.
चला, मी तुमच्याबरोबर आलो. चला ताई, कारण की तुमचं तुम्ही शूटिंग सुद्धा घेऊ शकता आतमध्ये.
माझा अर्ज आहे अभ्यागत कक्षात.
चला
मॅडम मोबाईल बंद करा.
मोबाईल का बंद करा साहेबा? मोबाईल का बंद करा? मला कारण द्या, कारण द्या.
हा, तुम्ही भेटायला आलात नाही
नाही नाही नाही आम्ही आम्ही ते ठरवू ना.
अहो, एवढे माणसं आहेत बघा,
हां, मोबाईल का बंद करा मला याचं कारण सांगा, मला कारण सांगा.
लय अवघड काम आहे.
मॅडम, तुम्ही जावा.
थांबा मॅडम, हां मी येतो ना.
येऊ द्या ना, येऊ द्या ना.
नाही मी तुम्ही तुम्ही मी इंचावर आलो आहे.
नाही मॅडम साहेब, मी त्यांचं अर्ज
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. ताई तुम्ही सुद्धा सांगा.
तुम्ही जा मग.
ताई तुम्ही तिथं आतमध्ये शूटिंग घ्या, तुमचा अधिकार आहे. मोबाईल ताई मी तुम्हाला बरं सांगतो, तुमचा अधिकार सोडू नका.
मॅडम, तुम्हाला जायचं का नाही? जावा ना तुम्ही. असं
बरं, पण मला आहे ना, ऐका एक मिनिट, सामान्य प्रशासन मध्ये सुद्धा मला अडवलं.
हा, ते साहेबांनी तुमचा अर्ज दिलाय ना. हो, ठीक आहे, तुम्ही आता तुम्हाला बोलवलं, तुम्ही जावा ना.
हां ताई जरा लवकर करा, मग आज मध्ये मध्ये मला जाता येईल. चव्हाण साहेब बघा तुमच्या राज्यामध्ये काय चाललंय, ह्याच्या विरुद्ध सुद्धा तक्रार करा.
करतो करतो सर.
हा मी बघा आतंकवादी असल्यासारखं माझ्या ह्याच्यासाठी एवढी लोक बोलवलेले आहेत. राजेंद्र भोसले साहेब आयुक्त यांना माझी विनंती आहे की मला अशी आतंकवादी ट्रीटमेंट का दिली जाते? आणि सर तुम्ही मला अडवले त्याचं मला तुम्ही कारण दिलेलं नाही आहे. तुमचं नाव सांगता का सर प्लीज?
मला साहेबांनी सांगितल्याशिवाय मी सोडत नाही.
असं तुम्हाला सूचना आहेत? हां
अर्ज असेल तर द्या. काय काम आहे?
नाही, अर्ज नाही आहे, तक्रार आहे माझी.
काम काम काय तुम्ही सांगा. मग अर्ज दाखवा ना सर.
अहो माझ्या हक्काचं सोमवार मंगळ तुम्ही कोण विचारणार आहे मला?
मला त्यांनी सांगितलं ते
तुम्ही कोण? तुम्ही त्यांना म्हणजे चुकीचं हे नका ऐकू साहेबा.
मी विचारतोय, ते म्हणजे सोडा, मी सोडतो.
अहो तुम्हाला चुकीच्या सूचना देत आहेत, म्हणजे नाव तुमचं जाणार आहे.
मी काय म्हणतो, हा ठीक आहे, त्यांनी सोडले की मी सोडतो ना त्यांना.
हां
ते म्हणले सोडा, मी सोडतो, आम्हाला काय नाही.
साहेब आपलं नाव काय? अच्छा, खुटवड साहेब. मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. आता मी कमिटीला भेटायला आलोय, जी सोमवारी आणि प्रत्येक शुक्रवारी ही कमिटी लोकांची तक्रारी ऐकते, पण लोकांना आत सोडण्यामध्ये इतकी गुप्तता का? आतमध्ये खुर्च्या आहेत, जागा आहे बसायला, तर मग ह्यांना नक्की काय करायचं आहे हेच माझ्या लक्षात येत नाही. मी रीतसर नाव लिहून तिथं मी आत आलेलो आहे. आता तिकडे तर सिक्युरिटीवाले पोलिसांना बोलायची भाषा करतायत, तर हे असं का वागतायत हे माझ्या लक्षातच येत नाही. आणि इथे सुद्धा सी सी टी व्ही आहे. हा जर सी सी टी व्ही आमचं शूटिंग घेऊ शकतो तर आम्ही ह्यांचं शूटिंग का घेऊ शकत नाही? सर जाऊ का आतमध्ये? सर जाऊ का आतमध्ये?
हा काय म्हणला?
मला का थांबायचं आहे?
मॅडम येऊन दे ना.
माझे पाय दुखायला लागलेत, माझे पाय दुखायला लागले.
अहो मॅडम येऊन द्या.
कुठले मॅडम? हं. काय आहे? नाही नाही, मला नाही बोलायचं कुणाशी, मला कुणाशी बोलायचं नाही बोलायचं.
कॅमेरा कॅमेरा बंद करा.
कॅमेरा का बंद करायचं मला काय? सर सर मला हात जर लागला ना तर मग मी काय म्हणतो माहिती का साहेब, तुम्ही इथं साहेब आहात, ह्यांना सांगा मी का बंद करायचं, मला कारण सांगा.
कॅमेरा काय बंद करा तुम्हाला? कॅमेरा बंद करा, कॅमेरा बंद करा. अहो ठीक आहे ना, मग कॅमेरा बंद करा ना. तुम्ही भेटायला आला ना, कॅमेरा बंद करा ना.
तुम्हाला काय करायचं? तुम्ही तुम्हाला कुणी अधिकार दिले?
तुम्हाला तुम्हाला अधिकार दिले का?
त्यांच्याशी बोलतो ना मी, त्यांच्याशी बोलतो मी, त्यांच्याशी बोलतो मी.
तुम्ही ते बंद करा, तुम्ही बंद करा. हा म्हणजे बंद करा ना, तुम्ही बोला ना.
कारण सांगा मला, ही माझी जागा आहे.
तुम्ही बंद, तुम्हाला दिले नाही, तुम्हाला दिले का शूटिंग करायला?
हां हां मला हो दिलेलं आहे.
मग कुठे दाखवा, दाखवा आम्हाला.
तुम्हाला का दाखवायचं? तुम्हाला का दाखवायचं?
आम्हाला सांगितले, आम्हाला
बरं शूटिंग करायचं नाही तुम्हाला दिलंय का? तुम्ही मला एक मिनिट, मला साहेबांना बोलू द्या.
ते बंद करा ते.
हां ठीक आहे, बंद करतो. हे घ्या, हो का?
हे हा, ते टाक, खिशात टाका.
हां हां नाही नाही थांबा सर.
मी तुम्हाला काय म्हटलं, प्रॉपर कमिशनरांची परवानगी घ्या आणि निकाल काढा, बरोबर?
सर सर मला आता स्पष्ट मला सांगा की तुमच्याकडे लेखी अजून आलंय का? नाही.
नाही आलं म्हणून तर मी सांगतोय ना.
मग सर मग मग मला तुम्ही अडवू शकत नाही.
अगदी बरोबर आहे.
तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात का नाही?
हा.
बरं, तुम्ही आमचं सी सी आमचं शूटिंग घेताय, तुम्ही आमचं शूटिंग घेताय, हा अधिकार तुम्हाला कुणी दिला आणि आम्ही तुमचं का घ्यायचं नाही?
हम्म.
तुमच्या माझ्यामध्ये काय फरक आहे साहेबा?
आता हे बघा, हा पॉलिसी मॅटर आहे. तुम्ही काय करा, तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता ना की तुम्ही आमचं घेता, हे सिक्युरिटीसाठी लावलेले असतात.
काय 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 मॅटर आहे? काय मॅटर आहे? हा, मग हे माझ्या सिक्युरिटीसाठी आहे.
तुमची सिक्युरिटी कशी काय?
माझी सिक्युरिटी म्हणजे हा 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 हा
तुम्ही एक काम करा, हे तुमचं बंद करा, हे काम करा, हे तुमचं बंद करा, हे तुमचं बंद करा, हे चालू आहे तुमचं.
तुम्ही बंद करायचं मला कारण द्या. तुमचा एखादा जी आर असेल तर ते मला द्या.
यांना हे करा, नाही मला नाही बोल बोलायचं नाही.
ते बंद करा पहिलं, बंद करा सर.
मला काय करा म्हणलं तुम्ही?
कमिशनरांशी चर्चा झाल्यानंतर मी ठरवेन.
मला काय म्हणायचंय, तुम्ही हे किती दिवस झाले सांगताय साहेब? हे किती दिवस झाले सांग, आमची कामं का होत नाहीयेत? आमचा प्रश्न तोच आहे.
ठीक आहे, मी बोलतो सरांशी बोलतो.
बोला ना, आत्ता बोला ना सर.
आता नाही बोलत.
आता कमिशनर साहेब नाही तर त्याला आम्ही काय करणार
खाली आहेत ना अतिरिक्त साहेब.
सर? तुम्ही चक्क सर तुम्ही मला अडवताय. तुम्हाला काही सूचना काय आहे? तुम्हाला सूचना अशा आहेत का
मला जे काय आहे ते मी सरांशी बोलल्यानंतर आपल्याशी सांग.
सर? तुम्ही प्लीज तिकडे उभं राहा सर.
ते हे बंद करा, हे बंद करा ते.
नाही नाही मी नाही बंद करणार. तुम्ही तिकडे उभे राहा पहिल्यांदा.
हा सोडतो नाही, ते बंद करा.
तुम्ही इकडे काय मला सांगा, तुम्ही तिकडे उभं राहा.
हे बंद करा, कॅ कॅमेरे कॅमेरे बंद करा.
नाव सांगा तुम्ही. अहो माझा अधिकार आहे तो, जाधवच आहे ना?
मी जाधवच आहे.
हा, माझा हा अधिकार आहे, माझा हा अधिकार आहे.
अधिकार आहे पण आतमध्ये नाही सर.
माझा नागरिकांचा कुठंही, अहो हे public, अहो हे कॉर्पोरेशन, अहो ते माझे मी ठरवीन ना.
नाही नाही नाही, public असलं तरी फक्त अधिकाऱ्यांना ते भेटायला आलं नाही मी.
तुम्ही मला अडवणारे कोण आहे?
नाही ना, पण ते बंद करा ना, बंद करा ना जरा.
नाही नाही तुम्ही सिक्युरिटी चीफला बोलवा. मी त्यांचंही माझ्याकडे बाईट आहे, तुम्ही वाटलं असं बघा. त्यांनी मला पूर्ण परवानगी दिलेली आहे. मी परवानगी घेऊन आलोय तुमच्या साहेबांची. विटकर साहेब तुमचे साहेब आहेत ना? विटकर साहेब तुमचे साहेब आहेत की नाही?
हो आहे ना,
मग त्यांना विचारा, ह्या साहेबांना नका विचारू.
ठीक आहे साहेब.
हा, येऊ दे येऊ दे. आणि लांब उभं राहा ना साहेब, मी काय आतंकवादी आहे का?
असून द्या, पण कॅमेरे बंद करा.
हा, तुम्ही वाटलं सर माझ्याकडे काही शस्त्र असेल तर चेक करा.
हे नाही, कॅमेरे बंद करा सर.
मागं थांबा तुम्ही, ते तुम्ही सांगणारे कोण? हा प्रश्न आहे. मागे उभं राहा, मागं उभं राहा. आणि जमलं ना तर पोलिसाला बोलवा साहेब, पोलिसाला बोलवा, पोलिसाला बोलवा. माझ्यावर मारहाण झालेली आहे.
मी रमेश विष्णू खामकर. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव शहाण्णव दहा. मी pune महानगरपालिकेतून दोन हजार तेराला रिटायर झालेलो आहे आणि मी मी मिस्त्री या पदावर होतो. त्या पदावरच मी रिटायर झालो. मिस्त्री जस्ट लाईक सुपरवायझर.
तर माझं शूटिंग करायचं नाही, आधीच सांगतो.
तुमचं शूटिंग का नाही करायचं? हॅलो हॅलो हॅलो, लांब थांबा, लांब थांबा, लांब थांबा, लांब थांबा.
माझा काय करायचं माझी शूटिंग?
हात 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 मार ना, मार ना मला, मार मार मला, मार मला.
मारील मी डरून, मारील मी डरून, मारील मी डरून. हा, काय करायचं? ते शूटिंग बंद करा, शूटिंग बंद करा पहिले.
नाही नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट. तुम्ही लांब लांब राहा, लांब राहा.
हा, शूटिंग बंद कर पहिले.
सिक्युरिटी गार्ड बोलवा, सिक्युरिटी गार्ड बोलवा, सिक्युरिटी गार्ड बोलवा, सिक्युरिटी गार्ड बोलवा, सिक्युरिटी गार्ड बोलवा. नागरिकांसाठी आहे का नाही?
मी जाईल तिथं प्रत्येक वेळा मला शूटिंग घ्यायला काय काय संबंध आहे?
नागरिक नागरिकांसाठी आहे का नाही? हा नाही, नागरिकांसाठी आहे का नाही?
नाही नाही, बंद कर बाई.
नागरिकांसाठी आहे का नाही? हा हा करणार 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 नाही करणार नाही करणार.
तात्पुरतं वाद विवाद असं नका करू. कुठली गोष्ट विनाकारण वाद.
आणि तुम्ही सर सिक्युरिटी फक्त अधिकाऱ्यांसाठी आहे का साहेबा, नागरिकांसाठी नाही आहे का? किंवा तुम्ही आम्ही काय चुकीचं करतोय का साहेबा? अधिकाऱ्यांपैकी तुम्ही सुद्धा सगळे बोलू शकता जर एखादा अधिकारी चुकीचं करत असेल तर. का कारण का मी तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे पुण्याचे कमिशनर आहेत त्यांनी परवानगी दिली आम्हाला
बरोबर आहे. हे लीगल पोझिशन अशा आहे की Police स्टेशन एक public प्लेस आहे आणि Police स्टेशन एक public प्लेस असताना आणि Police अधिकारी कर्मचारी हे public सर्व्हंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका, अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व public सर्व्हंट आहे. public ऑफिसमध्ये बसत असताना किंवा Police स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात.
की आमची आहे ना आपली जागा आहे, तुम्ही सुद्धा नागरिक आहात, कुणी बोलत नाहीये ना तर तुम्ही सुद्धा ह्या चुकामध्ये सामील आहे असा अर्थ होतो. विटकर साहेब कुठे आहेत मला सांगा ना.
एक जरा ऐका की, एक मिनिट, एक मिनिट थांबले जरा जरा इकडे.
हा विटकर साहेब, हा थांब, हा थांब, लांब थांब, लांब. मला हात लावलाय परत एकदा, मला ऑन कॅमेरा हात लावलाय, नाही लावलाय लावलाय खुटवडनी हात लावलेला आहे.
तुम्ही ऐका इथं हो, तुम्हाला हात नको ना लावायला, हे अपेक्षित आहे ना तुम्हाला.
हा हा नाही नाही हा हा हो कोण? अरे परत तो धक्का देतोय, लांब थांबा.
एक मिनिट हो, तुम्ही इकडे या ना, तुम्ही जरा इकडे या ना.
हा हो का हो का हो का हो का हो का हो का हे बघा.
तुम्ही प्रशासकीय
हा नाही मी मी सगळं केलेलं आहे.
एक मिनिट, तुम्ही याच्यावर हे नका करू, त्यांची परमिशन घ्या.
हा हा ताई मला जी शूटिंगचं पाहिलं बरं का ताई, त्यांची परमिशन, अहो मी तुमच्या समोर तुमच्या हेडची परमिशन घेतली, सिक्युरिटी हेडची. हा कुणाची घेऊ कुणाची घेऊ?
हे बघा इथं
प्रशासन अधिकारी कोण आहे सर तिकडे? प्रशासन अधिकारी कोण आहे?
थांबा ना, नाचू नका हो तुम्ही, एका जागी थांबा ना तुम्ही,
अहो नाचत नाहीये, तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे मी काम करतो.
थांबा ना एक मिनिट, मी जरा सरांशी बोलून घेतो ना, मग तुम्ही काढा शूटिंग.
हा ठीक आहे ठीक आहे. काटे सर मला ते कमिटीमध्ये जाऊनच देत नाहीत, काय कारण असेल?
विचारा की त्यांना कोण
नाही त्यांना विचारलं ना तर ते काय म्हणतात का की त्यांनी माझ्या अधिकारावर त्यांनी सांगितलं, ह्यांना नाही सांगितलं, माझ्या हात हात उचलायचं कारण काय साहेबा? की हा अहो मला लावला साहेबा, मी काय सांगतोय खुटवड साहेब, मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही एकदा तुम्ही विचारा तरी, पण चला माझ्याबरोबर.
तुम्हाला हात कोण लावणार नाही हो, नाही लावणार साहेब. आम्ही तुम्हाला काय म्हणत, एक मिनिट ऐका ना, तुम्हाला ह्या काही गोष्टी करायच्या आहेत ना, तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांची परमिशन घेऊन करा ना.
हा हा अहो मी परमिशन घेतले ना साहेब, ह्यांना विचारा ना, ह्यांना विचारा ना.
सर झाले का विषय तुमचा?
जे विटकर साहेबांना काहीतरी ते माहिती अधिकाराचं पत्र दिले, त्याचा तो विषय त्यांचा.
हा विटकर, हा विटकर साहेब आले. नमस्ते सर.
हां बोला.
नमस्ते सर. सर मला आहे ना आज तक्रार म्हणजे हे करायची, सोमवार आणि गुरुवार हा माझ्या हक्काचा दिवस आहे, मला आज जाऊन देत नाही आणि खुटवड आणि दोघा तिघांनी मला धक्कललं बाहेर. तुम्ही सर मला एक सांगा सर, एका प्रश्न आणखीन एक उत्तर द्या प्लीज माझ्या.
मी द्या द्या.
सर तुम्ही जर तुमच्या अधिकारी तुम्हाला वरनं बिल्डिंगवरनं उडी मारा म्हटलं तर उडी मारणार आहे का? एवढा प्रामाणिकपणा. ते म्हणतात की तुम्हाला बाहेर काढा म्हटले तर त्यांना नियम माहित नाही.
प्रश्न विचारा मला.
प्रश्न विचारा तुम्ही.
प्रश्न असा आहे की मला ह्या एरियामध्ये हे जे प्रशासकीय सगळं आहे त्याच्यामध्ये शूटिंग करायची परवानगी आहे का नाही?
मी मागच्या वेळी देखील तुम्हाला सांगितलं होतं, ज्या प्रिमायसेसमध्ये तुम्ही शूटिंग करणार असाल तिथल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला परमिशन देणं गरजेचं आहे.
हां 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 हं, हं.
जर परमिशन दिले तर तुम्ही शूटिंग काढू शकता, पण एखाद्या अधिकारी जर का त्या ठिकाणी तुम्हाला शूटिंग करणं नाकारलं तर त्या ठिकाणी तुम्ही शूटिंग करू शकत नाही.
हां बर हं, हं. बर बर मी तुम्हाला हाही प्रश्न विचारला होता की मी जरी त्यांनी नाकारला आणि मी शूटिंग घेतलं तर मी काय गुन्हा करतोय का? तर त्यावेळी म्हटलं हा गुन्हा घडत नाही.
अगदी बरोबर, मी तुम्हाला म्हटलं होतं, परंतु आता तुम्हाला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की शूटिंग करू नका म्हणून, तरी देखील तुम्ही शूटिंग करताय.
हां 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 मी त्यांना मी त्यांना आहे ना संविधानमध्ये जे लिहिलंय संविधानमध्ये ते त्यांना विचारलं की साहेबा तुम्ही मला कारण द्या, मी लगेच बंद करतो ना.
हां, बरं, मी तुम्हाला सांगतो आता की तुमच्यासारखे जवळजवळ नाही ते शंभर पत्रकार येतात, बरोबर की नाही?
हां हां बरोबर आहे. हां
आम्ही पत्रकारांना सांगतो की बाकी तुम्ही इथल्या अधिकाऱ्यांची बाईट घ्या, पण त्यांची विचारणा करा, चित्रीकरण करा, त्यांच्याशी विचारा. तुम्ही न विचारता जर का कोणी अधिकारी सांगत असेल की चित्रीकरण करू नका म्हणून, तर मग तुम्ही काय करताय?
तुम्ही परत माझा प्रश्न परत एकदा विचारतो, परवानगी नाही घेतली तर तो गुन्हा ठरू शकेल का?
नाही, गुन्हा ठरत नाही.
हां बस हा माझा मुद्दा आहे. गोंधळ करताय. मी पत्रकार जरी असलो किंवा नसलो मी नागरिक म्हणून आज आलेलो आहे, नागरिक म्हणून.
हां, हम्म हम्म मग ऐका, आता आमचा आता आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे की तुम्ही या ठिकाणी चित्रीकरण करू नका.
हां हां अच्छा
तुमचं जे काय म्हणणं असेल ते आपण Police स्टेशनवर मांडू आपण, ठीक आहे?
चालेल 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सर पोलिसांनी इकडे का बोलत नाही? पोलिसांना बोलवा ना इकडं.
इथं काय होईल, त्यांना बोलायला थोडा वेळ जाईल, त्यापेक्षा आपण तिकडे जाऊया.
हां चालेल,
तुमचं म्हणणं तुम्ही मांडा आणि माझं म्हणणं मी मांडतो.
Very good sir.
नाही, इथलं शासकीय कामामध्ये कुठल्या व्यत्यय येऊ नये याची आपण दोघांनी काळजी घेऊ.
हो हो अगदी अगदी मान्य साहेब, अगदी मान्य.
साहेब, कर्तव्यपथ. नमस्कार, विलास कांबळे.
नमस्कार कांबळे साहेब. हॅलो नमस्कार. हां मिलिंद जाधव बोलतोय, टी व्ही टेन महा महानगरपालिकेपासून बोलतोय. हां महानगरपालिका. तुम्ही कुठे आहात? अरे येऊ शकता का महानगरपालिकेमध्ये?
अरे का नाना, नमस्कार.
विषय असा आहे की आपण जे शूटिंग अधिकार घेतलाय ना ह्यांच्याकडनं, तर त्या संदर्भातला आहे. आणि मी आता चाललोय मुद्दाम ह्याच्यामध्ये शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये. हां तर म्हणजे जरा पत्रकार सगळे असले असते तर आणखीन बरं झालं असतं, कारण का हा विषय आपल्याला सोडवायचा आहे.
साहेब कुठं शिवाजीनगर Police स्टेशनला जायचं आहे ना? हां चला, मी माझी गाडी घेतोय. नाही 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 मा तुमच्या गाडीत काय यायचं मी?
अहो तुम्ही आरोप तुम्ही आरोपी नाहीये.
नाही नाही नाही, विषय तो नाही, मी माहिती आहे मला, म्हणून तर मी माझी गाडी घेतो. चला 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 चला. नाही मी तिकडेच आहे, तिकडे तुमची वाट बघतोय. या लवकर या.
ऐका,
अहो काय कायचं साहेबा, अहो सोबत नाही जायचं मला.
सोबत जाऊया ना.
तुम्ही तुमचा शब्द बदलला साहेबा, तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डेड आहे आणि ह्याच्यामध्ये आहे. तर त्यानंतर आपण आता Police चौकीत भेटू आणि प्रत्येक विषयावर भेटू.
हो आहे ना.
काय नाही नाही नाही, चला तुम्ही चला माझ्याबरोबर. नाही नाही नाही, काय संबंध आहे मला गाडीवर दोघं जण बसत नाही. चला चला.
अहो मी आहे ना.
अहो साहेब काय चेष्टा करता राव, काय लहान मुलासारखं करता राव. मला नाही घ्यायचं तुम्हाला बरोबर, मला नाही घ्यायचं तुम्हाला बरोबर. चला चला साहेब, मोठे साहेब आहेत, कारमध्ये येतील. चला. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.